नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल आपण तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच, आपण साताऱ्यावरून Bangalore ला आलो. तर Bangalore ला स्टेशनवरून आम्ही डायरेक्ट रात्रीच्या 12 नंतर आम्ही मित्राचे इथं रूम आहे तिथं राहायला आलो. जवळपास आज आता सकाळच्या 9 वाजलेले आहेत. तर आता आम्ही रूमवरून सगळं तयारी वगैरे करून बाहेर आलेलो आहे. तर आता बघू Bangalore मध्ये काय बघण्यासारखं आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो पुढं. आता आम्ही इस्कॉन टेम्पलकडे निघालेलो आहे. तुम्हाला इस्कॉन टेम्पल दाखवतो Bangalore मधलं. तुम्ही आता व्हिडिओला पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा. ठीक. आता मित्रांनो, जवळच इथं मेट्रो स्टेशन आहे. मेट्रो स्टेशनच्या जवळच इथं एक नाश्ता करायला सेंटर आहे. इथं आम्ही इडली वडा नाश्त्यासाठी मागवलेला आहे. आता आम्ही नाश्ता करतो. मित्रांनो, तुम्ही जे पुढं बघताय हे मेट्रो स्टेशन आहे, इंदिरानगर मेट्रो स्टेशन आहे. तर इंदिरानगर मेट्रो स्टेशनला आपल्याला जाण्यासाठी इकडून पण रस्ता आहे. हे वरच्या साईडला पूर्ण मेट्रो स्टेशन आहे आणि खाली असं रोड आहे. तर मित्रांनो, आता आपण इथं आलेलो आहे. पाठीमागल्या साईडला कार्डला रिचार्ज केलेलं आहे. पहिलंच कार्ड होतं माझ्याकडे मेट्रोचं, तर ह्याला रिचार्ज केलेलं आहे. आणि जे आमचा इथं जो मित्र राहतोय त्याचं एक कार्ड आहे, ते एक त्याचं एक कार्ड आणलं होतं, त्या पण कार्डला एक रिचार्ज केला होता 100 रुपयाचा. तर आता आपण इथून इस्कॉन टेम्पलसाठी जाणार आहे. तर इस्कॉन टेम्पलला जाण्यासाठी सँडल सोप फॅक्टरी ह्या स्टेशनला उतरावं लागतंय. तर त्या स्टेशनला जाणार आहे आपण. तर ठीक आहे. ठीक आहे. आता मेट्रो स्टेशनला मित्रांनो आम्ही आता आलेलो आहे. आणि अशा प्रकारे इलेक्ट्रिक जिने वगैरे आहे तिथं. मेट्रोची जी स्वच्छता आहे तुम्ही बघताय सगळ्या व्हिडिओमध्ये. आता हे स्टेशनचे प्लॅटफॉर्म आहेत. इकडे साईडला 1 नंबर, आता हे आपण उभा राहिलेला आहे 2 नंबर प्लॅटफॉर्म आहे, पलीकडल्या साईडला 1 नंबर प्लॅटफॉर्म आहे. हे सगळं असं आहेत. आता मेट्रो आली समोरून.
Bangalore मध्ये मेट्रो स्टेशनवर आल्यानंतर 6 मिनिटापेक्षा जास्त वाट बघावी लागत नाही, कारण 6 मिनिटातच दुसरी मेट्रो लगेच स्टेशनवर येते.
And items like bags, etc.
हे इथं समोर आहे ते मेट्रोचा मॅप लावलेला आहे. तर त्या मॅपमधून आपल्याला इथं कळतंय कुठं जायचंय, आपण कुठल्या स्टेशनवरून उतरलो आणि किती स्टेशन नंतर आपला स्टॉप येणार आहे. हे सगळं ह्या इथून छोट्याशा मॅपवर कळतं. मेट्रो
कसलं गोंगाट पळते आहेत.
इंदिरानगर बस स्टॉपपासून बसलो होतो. मॅजेस्टिकला आता आपण इथं उतरलो तर आपल्याला सँडल सोप फॅक्टरीसाठी, सँडल सोप फॅक्टरीला जाण्यासाठी आता आपल्याला इथं मेट्रो चेंज करावं लागते. ह्या मेट्रोत बसून आपण आता इथून सँडल सोप फॅक्टरीसाठी इथं दुसऱ्या मेट्रोत बसणार आहे. तर चला आता. आणि इथं कसं आहे, वरच्या साईडला दुसरी लाईन, खालच्या साईडला तिसरी लाईन, अशी ही मॅजेस्टिक म्हणजे एक मेट्रोचं असं आहे म्हणजे जंक्शन असल्यासारखं आहे. तर या जंक्शनला इथं Bangalore च्या चार दिशेत वेगवेगळ्या दिशेत जाण्यासाठी इथं Bangalore मध्ये मेट्रो आहे. आता वरच्या साईडला एक आडवी लाईन आहे अशी पूर्ण, आणि खालच्या साईडला अशी उभी लाईन आहे. आता तुम्ही बघितलं अशी लाईन, आडव्या लाईन आपण आलो. आता ही उभी लाईन आहे मेट्रोची, म्हणजे दक्षिण उत्तर अशी लाईन ही आहे आणि ती पूर्व पश्चिम अशी लाईन होती. ठीक. बऱ्याच वेळानंतर मित्रांनो आता एक थोडा टाइम आम्ही घालवला. प्रत्येक 6 मिनिटानंतर इथं मेट्रो येते. एक 6 मिनिटं कंप्लीट झाले का दुसरी मेट्रो परत स्टेशनला उभा राहते, त्यामुळे इथे जास्त टाइमपास होत नाही. आणि आता मॅजेस्टिकच्या स्टेशनवरून आपण सँडल सोप फॅक्टरीकडे निघालेलो आहे. हे अशा प्रकारे पूर्ण मेट्रो भरले. ह्यात थोडी मॅजेस्टिक मेन असल्यामुळे इथं जास्त गर्दी नाही. तर मित्रांनो, हे जे तुम्ही बघताय समोर इस्कॉन टेम्पल आहे, इथं आता उतरून आपण याच टेम्पल मध्ये जाणार आहे. मेट्रोतून पण दिसतंय म्हणून मी तुम्हाला दाखवतो. इथून आपण या टेम्पलसाठी इथं आलेलो आहे.
मॅजेस्टिक या स्टेशनवरून आपण सँडल सोप फॅक्टरी या स्टेशनवर आलेलो आहे. आता आपण इथून बाहेर पडणार आहे. इस्कॉन टेम्पलच्या माहितीमुळे हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो मित्रांनो, त्यामुळे इस्कॉन टेम्पलची माहिती मी नेक्स्ट पार्टमध्ये सांगेन.
पुढं आपण आता मेट्रो स्टेशनला जाणार. मेट्रो स्टेशनवरून डायरेक्ट आपण विधानसभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेशन जे आहे विधानसभेबसलं तिथं जाणार आणि तिथं उतरणार. तिथं आपल्याला म्युझियम वगैरे आहेत. आता मग तिथं गेल्यावर भेटू. मग आता मेट्रो स्टेशनला तुम्हाला दाखवतो. चला मग आहे पुढंच.
मित्रांनो, आपण इस्कॉन टेम्पल वगैरे बघून इथं जवळच महालक्ष्मी स्टेशन आहे मेट्रोचं, तर ह्या महालक्ष्मी स्टेशनला आलेलो आहे आता.
मित्रांनो, आपलं थोडं महालक्ष्मी स्टेशनला ज्यावेळेस आपण होतो त्यावेळेस आपलं प्लॅनिंग असं होतं की आपल्याला विधानसभाच्या गार्डनला किंवा तिथं विधानसभा बंगल्याला आपण जाणार होतो. तर आता आपलं थोडंसं प्लॅनिंग चेंज झालं. पुढं आपण आता डायरेक्ट लालबाग स्टेशनला उतरलोय. मॅजेस्टिक पास करून पुढे येऊन लालबाग स्टेशनला आपण उतरलोय. मॅजेस्टिक स्टेशनला उतरल्यामुळं सॉरी लालबाग स्टेशनला उतरल्यामुळं आता आपण इथं लालबागचं इथं एक हे आहे, म्युझियम आहे, बॉटनिक गार्डन आहे. तर ते बॉटनिक गार्डन आपण इथं बघायला जाणार आहे.
मेट्रो स्टेशनपासून नंतर इथं 2 मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे असं आम्हाला तिथं थोडं चौकशी केल्यावर कळलं. तर आता जवळपास 1 मिनिट झाला चालतोय, अजून पुढे 1 मिनटं चालायचं आणि मग वळायचं कुठं दिसतंय बघून. असं आमचं एकंदरीतपणे प्लॅनिंग आहे. रिक्षावाल्याला जरा विचारायचं वगैरे थोडंसं अवॉइडच करतोय, कारण आपण इकडं नवीन आहे. रिक्षावाला फिरवून फिरवून आणणार आणि तिथंच सोडणार, हे आपली जुना एक्सपिरियन्स आहे. रिक्षावाला दिसला तरी आपण त्याला काही विचारत नाही, गरीब एखादं बघायचं आणि त्याला विचारायचं.
मित्रांनो, आता आपण इथं मेट्रो स्टेशनपासून जवळपास 2 मिनटं चालून म्हणजे तिथं माहितीप्रमाणे 2 मिनटं चालून इथं आम्ही आता गुलाब गार्डन आपले सॉरी हे लालबाग बॉटनिकल गार्डनला आपण इथं आलेलो आहे. तर हे बॉटनिकल गार्डन आता आतमध्ये भरपूर मोठं आहे. हे जरा एक्सप्लोअर करताना जास्त मोठा व्हिडिओ होऊ शकतो ह्या ब्लॉगचा. तर त्यासाठी आपण आता दुसरा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर याचा आपण व्हिडिओ आता नेक्स्ट दुसऱ्या पार्टमध्ये आपण शूट करणार आहे. तर आता आपण गार्डन बघून झाल्यावर आता आपण पुन्हा एकदा मेट्रो स्टेशनकडे निघालेलो आहे. मेट्रो स्टेशन इथून पुन्हा एकदा 2च मिनिटाच्या अंतरावर आहे. तर 2 मिनिट आपण इथं मॅजेस्टिक स्टेशनला आलेलो आहे. तर मॅजेस्टिक स्टेशनला आता आजच्या दिवसातला जे दुसऱ्या वेळेस आहे. पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस आपण इकडं इस्कॉन टेम्पलकडे गेलो. आता दुसऱ्या वेळेस आलो त्यावेळेस आपण ट्रेनमधनं मेट्रोमधून न उतरता आपण डायरेक्ट लालबागला गेलो. तर आता बरोबर आता आपल्याला जायचंय विधानसभाला. विधानसभा जाण्यासाठी परत इथं मेट्रोला चेंज करावं लागते आपल्याला. तर आता मेट्रो चेंज करण्यासाठी आपण आता तिकडं उतरलेलो आहे. तर आता आपण विधानसभेकडे जाऊया. आता मित्रांनो, हे जे तुम्ही मॅजेस्टिक जे स्टेशन आहे, हे स्टेशन जे आहे ते ग्राउंड लेवलपासून म्हणजे जमीन लेवलपासून कमी 120 ते 100 ते 120 मीटर उंच आहे. असं वर तुम्ही बघू शकता, 100 ते 120 मीटर असं खोल आहे, अंडरग्राऊंडमध्ये आहे. अंडरग्राऊंडमध्ये असल्यामुळं म्हणजे पूर्ण हे मेन एरिया असल्यामुळं इथं मॅजेस्टिकचं ज्यावेळेस मेट्रो ज्यावेळेस झालं त्यावेळेस हे मेन स्टेशन तयार झालं, त्यावेळेस हे पूर्ण अंडरग्राऊंडमध्ये घ्यावं लागलं. वर एकदम सगळं सिटी एरिया असल्यामुळं बिल्डिंग वगैरे त्याच्यामुळे हे पूर्ण असं जमिनीत आहे. जवळपास ग्राउंड लेवलपासून
100 ते 120 फूट एवढं खोल आहे, मीटर नाही, 100 ते 120 फूट असं एकदम खाली आहे. हे आम्ही आता जवळपास इलेक्ट्रिक जिने कमीत कमी 5 ते 6 इलेक्ट्रिक जिने उतरून खाली यावं लागतंय कुठं जायचं असेल तर. आणि कमीत कमी 5 ते 6 जिने तेवढे जिने चढून वर जावं लागतंय. तर इलेक्ट्रिक जिने आहेत जवळपास कमीत कमी 5 ते 6 जिने इथं लावलेले आहेत. एवढं अंडरग्राऊंडमध्ये आपलं हे आहे मॅजेस्टिक स्टेशन आहे. हे आता आम्ही वरच्या साईडला आलोय, आता आम्हाला इथून दुसऱ्या ट्रेन साईड जायचंय. तर इकडं पलीकडं इथं समोर आता एक दुसरी मेट्रो येईल पुढं. तर हे पूर्ण आतमध्ये एवढं सगळं पूर्ण असं मोठंच्या मोठं स्टेशन दिसतंय. पण वरच्या साईडला जर गेलं तर तुम्हाला मी वरच्या साईडला पण तुम्हाला दाखवणार आहे. मी वरच्या साईडला जर गेलं तर एकदम असं लहान असं हे आहे, जेणेकरून तिथून माणसं आत एंट्री करू शकतात. ठीक आहे, आता आपण एक्झिट करून बाहेर निघालोच आहे. हे जे तुम्ही समोर बघताय ते मेट्रो स्टेशनला एंट्री करण्यासाठीचं गेट आहे. रस्त्याच्या अलीकडल्या साईडला एक आणि रस्त्याच्या पलीकडल्या साईडला एक, असे 2 गेट आहेत वर.
मित्रांनो, मेट्रो स्टेशन मधून बाहेर आल्यानंतर हे जे तुम्ही समोर बघताय तर हे डाव्या साईडला हे विधानसभा आहे, कर्नाटकची विधानसभा इथंच आहे. तर हे KGFची वगैरे शूटिंग मध्ये आपल्याला थोडंसं आपल्याला ह्याची झलक बघायला भेटली होती, हे तेच आहे. हे असं स्टॅच्यू आहे इथं.
इथं बंदूक बिंदूक पाहिजे होते रे.
विधानसभापासून एक 2 मिनिटं चालत समोरच्या साईडला एक 2 मिनिटं चालत तिकडे पलीकडल्या साईडला गेल्यानंतर म्युझियम आहे, इंडस्ट्रियल म्युझियम. तर आता इंडस्ट्रियल म्युझियम या त्या दिशेने आपण निघालेलो आहे. तर तिथं तुम्हाला गेल्यानंतर इंडस्ट्रियल म्युझियम वगैरे दाखवतो. मेट्रो स्टेशनपासून पुढं ह्या म्युझियमला आलेलो आहे. विश्वरया इंडस्ट्रियल हे आहे, इंडस्ट्रियल म्युझियम आहे इथं, इंडस्ट्रियल अँड टेक्नॉलॉजी म्युझियम. तर ह्या इथं आलेलो आहे आपण आता. तर तुम्हाला आतला मी व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये भेटेल, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होत चालला आहे आणि तो पण व्हिडिओ इथला असल्यामुळं इथं भरपूर काही गोष्टी एक्सप्लेन करण्यासाठी असल्यामुळं तो पण खूपच मोठा होईल.
इंडस्ट्रियल म्युझियम हे सगळं बघून आता आपण जवाहरलाल नेहरू ऑर्किटेरियमकडे निघालेलो आहे. तर आता हे जे समोर तुम्ही बघताय हे गार्डन आहे, हायकोर्ट गार्डन या गार्डनचं नाव आहे. तर इकडं उजव्या साईडला Bangalore चं हायकोर्ट आहे. ही लाल बिल्डिंग दिसते ती Bangalore चं हायकोर्ट आहे.
तर आता आपण इथून परत अजून मेट्रो स्टेशनपाशी येणार आहे. इकडं आलेलो आहे. तर इथं आल्यानंतर जवाहरलाल नेहरू प्लॅनेटेरियम इथं आलेलो आहे. पण आज सुट्टी नाही काय नाही, पण तरी पण आज बंद आहे. तर टुडे हॉलिडे असेल तर बोर्ड लावलेला आहे, पण तरी पण विचारलं शेजारी तर बंद आहे असं आम्हाला सांगितलं. तर आता आम्ही इथं पुढंच एक पार्क आहे, नॅशनल मिलिटरी मेमोरियल असं पार्कचं नाव आहे. तर आत गेल्यानंतर आता ते पार्क वगैरे बघतो, पार्क पण दाखवतो तुम्हाला, कारण ह्या पार्कबद्दल माहिती नव्हती मला. हे आता तुम्ही बघता हे पार्क आहे, नेहरू प्लॅनेटेरियमच्या समोरच आहे. इथं काय नाही विशेष एवढा, तरी पण आत निघालोय आम्ही. थोडा टाईम आहे आमच्यापाशी. आता तिथं जायला टाईम पुरत नव्हता आणि इकडं आलो तर आता टाईमच टाईम आहे. ती बंद आहे म्हणून टाईम आहे आमच्याकडे, दुसरं काय सुद्धा नाही. आता मित्रांनो हे जे तुम्ही समोर बघताय हे लढाऊ विमानं वगैरे वाहण्यासाठी जे काय गाडी असते ना, ही तीच गाडी आहे. हे समोर जे बघताय तुम्ही हा टँक आहे, युद्धामध्ये यूज होतो. गार्डनमध्ये आधी आतमध्ये एंट्री करताना असं वाटलं नव्हतं की हे पण असेल इथं बघायला भेटेल, कारण पुढं काय एवढं काय खास वाटत नव्हतं. हे पुढं परत इंडियन इस्रोचं रॉकेट आहे, त्याच्याच पुढं हेलिकॉप्टरचं लावलेलं आहे. आणि जे सैन्यात जे वापरतात ते तसं हेलिकॉप्टर आहे हे. आणि तिथून पुढं परत लढाऊ विमान आहे पुढं. हे गार्डन आमच्या माहितीत नव्हतं, आपण काय त्या गार्डनचा वगैरे माहिती घेतलेली नव्हती, आणि अचानक ते बंद असल्यामुळे हे आपल्याला बघायला मिळालं. हे छोटे छोटे रॉकेट इथं लावलेले आहेत. आता मित्रांनो जरा आता इकडं शिवाजीनगरला आम्ही इथं जेवण करण्यासाठी आलो होतो. इकडं बिर्याणी वगैरे घेतलं, मागवली. जेवण वगैरे करून झाल्यानंतर आता आपण रूमकडे जाणार आहे. तर मित्रांनो आता तुम्ही पूर्ण Bangalore city चा आम्ही जे काय फिरलो इकडे सगळा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.